ओम नमः शिवाय. बघा किती सुंदर शिवलिंग आहे. हे चालुक्य काळामधलं आहे बरं का, चालुक्याच्या काळातलं आहे. हे मंदिराची रचना आहे. साधू धुनी बाबा दिसतं. हे बघा इथे एक मंदिर आहे वरती हे आणि सगळ्या मंदिरांमध्ये भगवान शंकराची पूजा केली जाते. आपल्या इकडे अशी पद्धत आहे. हे बघा ह्याच्यावरती मूर्तिकाम केलेलं आहे. फार जुनं मंदिर आहे, फारच प्राचीन मंदिर. आणि आतमध्ये खूप मोठं शिवलिंग आहे. ह्याच्यात सुद्धा दिसलं. हो, इकडे सगळे असे शिवलिंग आणि एक पंथी जळते. अतिशय सुंदर फोटो आहे. जय जय भोले बाबा की अनंत कृपा आहे भोले बाबाची. ही जी रचना आहे ना ही मात्र नवीन आहे, म्हणजे याचा जीर्णोद्धार केलेला आहे. चौकट मात्र जुनी आहे फार काळची. आता आम्ही आलोय गोमुखधारला आणि हे लोणार सरोवर बघा इकडं केवढे फारच मोठे आहे. म्हणजे फोटोत दिसते तसलं नाही बाबा ते, म्हणजे गुगल मॅपला दिसते तसं नाही. बघितलं का, लय मोठं आहे ते आणि फार मोठा डोंगर आहे. पलीकडच्या डोंगराच्या मधोमध्ये हे उल्का एक पडली होती त्याच्यामध्ये आणि त्याच्यापासून हे निर्माण झालेलं आहे आणि त्याचं पाणी खारं आहे. इथं जुन्या काळचे 2-3 बारव आहेत. विहीर बारव म्हणायचं म्हणजे बांधलेली असते म्हणून बारव, आणि साधी विहीर असते. बघितलं काय, अतिशय सुंदर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बघितलं का, अशी रचना आहे या मंदिराची आणि खूपच सुरेख. पण सगळ्या मंदिरांमध्ये भगवान भोलेनाथाचं शिवलिंग आहे. यात वतवा भोले. जुनी मंदिर आहेत ना, फार प्राचीन, त्याच्यामुळं हे मंदिर जीर्णोद्धार झालेलं आहे. बघितलं काय, ही बार हे एक हे ते गोमुख कुंड आहे तिथं समोर आणि हे असे हे बघा, हे 11 का किती मंदिरांचा समूह आहे म्हणजे शिवलिंग सगळे दिसले का. तर तिकडं पण एक आहे, त्याला कुलूप लावलेलं आहे, ह्याचं कुलूप काढलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मूर्ती आहे जुन्या काळची सगळे. हे बघा हे मंदिर तोडलेलं आहे.
बघितलं काय? आणि ओम नमः शिवाय. हा, जुन्या काळचे असेच होते, कोरीव काम केलेले. हे बघा नंदी, हे असे अतिशय सुंदर बस. आणि हे इकडे गोमुख आहे. ह्या सगळ्या मूर्ती खंडित केलेल्या आहेत. त्या इकडे कुलूप लावले. हे असं आहे सगळं. आणि इथे गोमुख आहे. हे बघा, हे गोमुखामधून 24 तास पाणी पडत असते ह्या टाक्यामध्ये. आणि ते तिकडं लोणार सरोवर आहे, म्हणजे इथंच खाली बघितलं का? हे गोमुख आहे. असे हे सगळं खूप सुंदर, अतिशय सुंदर. पहिले लोक असेच राहायचे याच्यामध्ये. बघितलं का? देवीचं मंदिर आहे. जय भोलेनाथ. 11 मंदिरांचा समूह आहे. आणि हे लोणार आहे इकडं तळ. तळ्याच्या कडेला सुद्धा 5 महादेवाची मंदिरं आहेत.